बाप रे, हा पापलेट इतका फ्रेश आहे की मला राहवतच नाहीये. ते पण आंबोळीसोबत खायचा म्हणजे स्वर्गाचा अनुभवच आहे. त्यावर कोकणी मसाल्यांचा घट्ट रस्सा, त्यावर कांदा आणि स्लो मोशनमध्ये लिंबू आणि घास गेला पोटात आणि मी गेलो डायरेक्ट ढगात. अरे अरे, चुकलं वाटतं, पहिल्यापासून बघा. भावांनो, कोण म्हणतं पुण्यात चांगले मासे भेटत नाही? तर आज तुम्हाला एक असं हॉटेल दाखवतो जिथं चांगले नाही, खूप चांगले मासे भेटतात. तर चला बघूया. यांचा अँबियन्स एवढा शांत आहे की तुम्हाला कोकण आणि गोव्याचीच आठवण येईल. फॅमिली आणि फ्रेंडसाठी एकदम बेस्ट ठिकाण आहे. यांचे मासे डायरेक्ट कोकणातून येतात बरं का. यांचे मसालेही एकदम ऑथेंटिक आहेत, कारण मालक स्वतःच कोकणी आहेत. हा आला आपला पापलेट, जो तव्यावर फ्राय होणार आहे. बघूनच भूक लागली मला तर. इथे केळीच्या पानावर मासे सर्व केले जातात बरं का. ही आली आपली स्पेशल पापलेट थाळी. यामध्ये येत आहे मालवणी फ्राय करी, गोवन करी, सोलकडी, कांदा लिंबू, ओली सुकट, पापलेट मसाला फ्राय, इंद्रायणी भात आणि आंबोळी. कसं आहे, भारी आहे का नाही? आणि यांचे स्टार्टर्सही खूप भारी आहेत. आम्ही ट्राय केले बोंबील फ्राय, कोळंबी रवा फ्राय आणि फिश लॉलीपॉप आणि शेवट केला उकडीच्या मोदकाने. तर चला, ॲड्रेस लिहून घ्या. Mad Over Fish, बंगला नंबर 2, थॉमस कॅथलिक चर्च जवळ, पिंपळे गुरव, पुणे.